मतदान झालं 312 आणि मतमोजणीत निघाले 624. जितेंद्र आव्हाडांनी सादर केली डोकं चक्रावणारी आकडेवारी. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीतील तिन्ही घटक पक्षांचा दारूण पराभव झालाय. यानंतर अनेकांनी ईव्हीएम यंत्रावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. शरद पवार यांनी ईव्हीएमच्या आरोपावर माहितीशिवाय भाष्य करण्यास नकार दिला असला तरी राष्ट्रवादी काँग्रेस (शरद पवार) पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार हे सातत्यानं ईव्हीएम यंत्राबाबत विविध माहिती पुढे आणतायत. जितेंद्र आव्हाड यांनी नुकतीच ते मोठ्या मताधिक्यानं कसं निवडून आले याबाबत माहिती दिली होती. ईव्हीएम मशीनमध्ये गडबड होऊ नये म्हणून त्यांनी त्यांची टीम कामाला लावली होती. आता त्यांनी महाराष्ट्रातील इतर ठिकाणी झालेल्या या गोंधळाबाबत माहिती दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस (शरद पवार) पक्षाचे नेते, मुंब्रा कळवा विधानसभेचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी कन्नड विधानसभा मतदारसंघातील एक मतदान केंद्रावरील मतमोजणीची आकडेवारी दिली आहे. या मतदारसंघातील तळनेर नावच्या गावात एकूण मतदार 396 आहेत आणि गावात 312 जणांनी मतदान केलं होतं. मात्र उमेदवारांना पडलेली मतं दुप्पट असल्याचं त्यांनी सांगितलंय. मतदान झाले 312, मतमोजणी निघाली 624. 312 जणांनी मतदान केलं असताना शिवसेना UBT 194, Shiv Sena Shinde 326, अपक्ष हर्षवर्धन जाधव 104 असं मतदान झालंय. या तीनही उमेदवारांच्या मतदानाची बेरीज 624 इतकी होते. ईव्हीएमवर मुळीच शंका नाही, पण या प्रश्नाचं उत्तर कोण देणार? लवकरच हे उघडकीस आणू, अशी पोस्ट जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. याबरोबरच जितेंद्र आव्हाड यांनी माध्यमांमध्ये बसलेल्या काही बातम्या शेअर केलेल्या आहेत. द वायरनं दिलेल्या बातमीनुसार महाराष्ट्रात 5,04,313 अधिकचं मतदान दाखवण्यात आलंय. प्रत्यक्षात झालेलं मतदान आणि मतमोजणीला मतदान यात तफावत असल्याचं या बातमीत म्हटलं गेलंय. आव्हाड यांनी ही बातमी शेअर करत निवडणूक आयोगाला यावर स्पष्टीकरण देण्याचं आवाहन केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.